चिमणी उडा आली, पोपट उडा आला, पोपटची माय उडा आली, तोय माय उडा आली विमानात बसून. हा.
तुमचा बाप उडा आला हेलिकॉप्टर मध्ये बसून, हेलिकॉप्टर मध्ये.
बरं, माय बाप सोडून, माय बापावर नको.
नको ना?
हा, आता परत. हा, चिमणी उडा आली, पोपट उडा आला, टोपी उडा आली. वाऱ्याना, वाऱ्याना.
नाही.
वाऱ्या आल तर वाटली ना.
मी चिमटे लावेल स्टीलची, त्याला नाही उडाली टोपी. ठेवा खाली. तुम्ही हरले आता.
हा, तू म्हणा आता.
हरले तुम्ही आता.
हा, नंतर राज. हा, राज नंतर. हा, आता मी एकदा हरेले ना.
हा.
आता तुला फेडून टाक नाही.
हा.
हा, म्हण आता.
टोपी उडा आली. नाही.
काऊन?
मी चिमटे लावेल त्याला.
मी चिमटे काढून टाकले होते. आता असा राज, असं कर.
कसं?
असं असं करायचं, मग मी अशी मारेन. हा?
कसं?
असं करायचं ना.
असं का?
अगं, मी मारणार आहे तुला. असं कर, कर असं, असं कर, असं कर ना.
असं का?
तो असं करायचं, मी मारणार होत तुला. हा, करायचं. हा, करायचं. हा, नाही, ये बाई, इकडे हात.
कसं?
असं कर ना.